माझं नाव कळलंय, जांबुवंत मनोहर आहे, तर मला का अध्यक्ष केलं लक्षात आहे. म्हणजे रामाचा सेनापती आणि मारुतीचा गुरु, तर त्यांचे ते दोन मंत्र आहेत, ते मंत्र नष्ट करण्यासाठी माझ्या नावाचा उपयोग होतो. मला प्रशांत सर डॉक्टरांचा फोन आला, म्हणे विश्वंभर चौधरींवरती जो सरांवरती हल्ला झाला त्या हल्ल्याचा आपल्याला निषेध करायचा आहे आणि त्या सभेचा तू अध्यक्ष आहे. तर डॉक्टर म्हणजे इमोशनली ते फादर आहेत आणि सोशली पॉलिटिकली गॉड फादर आहेत, तर त्यांना कसं नाही म्हणणार. बरं, कार्यक्रमाला कोण कोण आहे? तर तुषार गांधी सर आहेत. ते कोण आहेत? ते महात्मा गांधींचे पणतू आहेत, तेवढीच त्यांची ओळख नाही, ते ॲक्टिव्हिस्ट आहेत. मी आत्ता त्यांच्याबरोबर एका प्रकरणामध्ये लढतोय, पाहतोय ते काय पद्धतीने काम करतात. विश्वंभर चौधरी सर आहेत, निर्भय बनो सर आत्ता तर ते हाऊसफुल चाललंय, पण याच्या आधीसुद्धा त्यांच्या नावावरती अनेक हाऊसफुल आंदोलनं आहेत आणि ते तर आता टीव्हीवरती सारखे असतात. ते महाराष्ट्रामध्ये जो राजकारणाचा गोंधळ चाललाय त्या गोंधळाचे सगळं यांच्यामुळे आपल्याला कळतंय. तर अशा वेळी जांबुवंतला अध्यक्ष केलं. माझ्या फ्लॅशबॅकमध्ये गेलो, एक महिन्यापूर्वी माझी मुलगी अशी मला म्हणाली होती की पप्पा जरा दाढी काळी करा. तर दादांचा फोन आला तेव्हा मला असं वाटलं बरं झालं मी नाही केली, अध्यक्ष होता आलं मला इथं. <laughs> हे सगळं जी चर्चा आपण ज्या देशाची करतोय तो देश कोणाचा आहे? जगामध्ये या देशाला कोणाचा देश म्हणून ओळखलं जातं? आणि विश्वंभर चौधरी सरांच्या त्या वहीतल्या त्या गांधीकडे बघून त्या फुरफुरणाऱ्या पोराला थोडंसं आठवायला पाहिजे होतं की G20ची ज्या दिवशी समिट होती त्या दिवशी सगळी लोक, सगळे राष्ट्रपती वगैरे अध्यक्ष बिध्यक्ष सगळे राजघाटावरती गेले होते. कोणी रेशीम बागेत नाही गेलं, कोणी modi बागेत नाही गेलं आणि कोणी गोळवलकर सावरकर कोणाचं नाव घेतलं नाही त्यांनी. तर हा देश कोणाचा आहे? हा देश आहे गौतम बुद्धाचा देश आहे, हा देश आहे महात्मा गांधींचा देश आहे. आणि या देशाची काय परंपरा आहे? तर मी मधल्या काळामध्ये आत्ता एक 8-15 दिवसामध्ये राजा मिलिंद प्रश्न म्हणजे गौतम बुद्धाचं जे धम्माचं जे सार ज्या पुस्तकामध्ये आलंय ते राजा मिलिंदाचे प्रश्न ते पुस्तक वाचत होतो आणि त्याच्यामध्ये चर्चा कशी असली पाहिजे असं एक धम्माचं सार होतं. तर चर्चा अशी असली पाहिजे म्हणजे राजा मिलिंद त्या नागसेनाला विचारतो की बाबा तू त्याला लय आता मी माझ्या याच्यावर मी अध्यक्ष म्हणून आपने जो बोला की मैं अपने लँग्वेज का पूरा इस्तेमाल करूंगा, तर त्या राजा मिलिंदला लय किडा असतो चर्चा करायचा, जसा आपल्याला आहे.
तर तो नागसेनाला बोलवतो चर्चेला. तो नागसेन त्याला विचारतो, म्हणे चर्चा कशी करायची तुला, राजासारखी करायची आहे का विद्वानासारखी करायची आहे? तर आत्तासारखी त्यावेळेस मूर्खांची एवढी भरतड नसेल, नाही तर नागसेनाने विचारलं असतं की राजासारखी करायची आहे, विद्वानासारखी करायची आहे का मूर्खासारखी करायची आहे? पण त्यावेळेस मूर्ख जरा कमी असतील म्हणून तो ते बोलला नाही. त्याने सांगितलं की बाबा राजासारखी चर्चा म्हणजे तू बोलायचं, माझ्या कुठल्याही गोष्टीशी जर तू असहमत असशील तर तू मला अटक करू शकतो, तू माझा मुंडकं उडवू शकतो, सुळावरती चढवू शकतो, फासावरती लावू शकतो. तर तशी जर करायची असेल तर मी नाही करणार. तर विद्वानांसारखी चर्चा करायची असेल, ज्या गोष्टीशी तू सहमत असशील ती गोष्ट तू स्वीकारायची, ज्या गोष्टीशी तुझ्या मी सहमत होईन ती गोष्ट मी स्वीकारणार. तर अशा पद्धतीने चर्चेचं गौतम बुद्धापासनं परंपरा आहे आणि ती परंपरा ही बोलणाऱ्यांची परंपरा आहे. म्हणजे आपल्याला हे जे बोलतो ना आपण त्याच्यामध्ये आता हे पर्यावरण तज्ज्ञ आहेत आणि यांच्यासमोर मी असं काहीतरी वेगळं बोलायला लागलो तर ते त्यांना वेगळं वाटेल. पण सर ते जे आपल्याला व्होकल कॉर्ड आलं ना, व्होकल कॉर्डच्या आधी लाखो वर्ष आपल्या मनामध्ये बोलण्याची प्रेरणा होती. म्हणजे मला बोलायला वाटलं आजच्या आधी 6000 वर्षापूर्वी आणि मला आज व्होकल कॉर्ड जन्माला आली आणि मला बोलता आलं. तर हे बोलण्यासाठीचा जो प्रवास आहे ना, आपण खूप वाट बघितली बोलण्यासाठी. आणि भारतीय समाजाने तर भारतीय समाजाला आत्ता बोलता आलंय. 75 वर्ष ज्या संविधानाने अधिकार दिले बोलण्याचे, तर हा जो हल्ला आहे या हल्ल्याला मी ज्या दिवशी यांच्यावरती हल्ला झाला त्या दिवशी यांचा फोन लागला नाही. दुसऱ्या दिवशी डॉक्टरांचा मला फोन आला, कारण दादा आमचे असे आहेत, दादा म्हणतात रिस्पॉन्स द्यायचा तेव्हा रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायची. आणि हे रिस्पॉन्सिबिलिटी घेण्याची युवक क्रांती दलाची जी परंपरा आहे ती 1968 पासनाची आहे. आणि 1968ला जेव्हा विदर्भामध्ये त्या दलित स्त्रियांची नग्न धिंड काढली होती तेव्हा drkumarsaptarshi होते. परवा जेव्हा हेरंब कुलकर्णींना मारलं गेलं तेव्हा जांबुवंत मनोहर तिथं होता. युनिव्हर्सिटीतल्या पोरांना जेव्हा मारलं गेलं तेव्हा जांबुवंत तिथं होता. आणि सर मी त्या दिवशी तुम्हाला सांगितलं, जिथं हरवलं शोधायचं तिथंच असतं. तर पुण्यात तर आपण सभा घेऊच, पण ज्या दिवशी सिन्नरला सभा होईल, युवक क्रांती दल दरवेळी असं म्हणतं, म्हणजे आमचे दादा आम्हाला सांगतात की बाबा रे आपण कधी कोणाच्या मागे थांबायचं नाही, आपण कधी कोणाच्या पुढे जायचं नाही, आपण बरोबर थांबायचं. यावेळेस तसं होणार नाही, यावेळेस आम्ही तुमच्या मागे नसणार, आम्ही तुमच्या बरोबर नसणार, आम्ही तुमच्या पुढे असणार. हे सांगायला ही सभा घेतली होती. हे जे आणि नेमकं काय झालं हे यांच्या आपले आसिम सरांमुळे काय काय कळलंय. मग दादा मला म्हणले, अरे तुझ्या अंगामध्ये ना ते युवक क्रांती दलाचा कार्यवाह अजून घुसला नाही. मी म्हटलं आता अध्यक्ष व्हायचं म्हणजे नेमकं काय?
अशी गोष्ट अशी आहे, वरून खालपर्यंत कोणी आपल्याला पदाला शोभेल असं वागत नाही. मी इतका वेळ डॉक्टर असले तर इतक्या निर्भयपणे मी पहिल्यांदा बोललेलो आहे, कारण मी दरवेळी त्यांचेच विचार मी सांगत असतो. तर तेव्हा जेव्हा ते स्टेजवरती बसलेले असतात, ते एखाद्या व्यक्तीची त्याच्यासमोर कॉपी करणं किती अवघड जात असेल, तर मला त्यांच्यासमोर बोलता येत नाही. तर आज पहिल्यांदा माझ्या पदाला शोभेल असं मी का बोललो, कारण विचार करतोय राष्ट्रपती मणिपूरच्या मॅटरमध्ये काहीच नाही बोलल्या, स्वतः आदिवासी समाजातनं येतात, पण मणिपूरच्या राज्यपाल जेव्हा सांगतायत की इथं खूप माझ्या हाताबाहेर गेली परिस्थिती, आता तुम्ही इंटरव्हेन्शन करा, ते राष्ट्रपती असल्यासारखे ते वागले नाहीत. पंतप्रधान पंतप्रधान असल्यासारखे वागत नाहीत. पंतप्रधान कशासारखे वागतात? पंतप्रधान एका कंपनीचे सीईओ असल्यासारखे, एका नाही दोन कंपनीचे सीईओ म्हणजे अडाणी आणि अंबानी ग्रुपचे सीईओ असल्यासारखे वागतात. आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मुख्यमंत्री असल्यासारखे वागत नाहीत. ते कुठेतरी एका आंदोलनामध्ये जातात, मनोज जरांगेंना आश्वासन देतात की मी 30 दिवसात करतो. अरे मनोज जरांगे मोठा माणूस आहे, ते म्हणतात 30 नको 40 दिवसात करा, ते त्यांना जमत नाही. म्हणजे हे मुख्यमंत्री पदाच्या 11 कोटी 12 कोटी जनतेचं जेव्हा तुम्ही नेतृत्व धारण करता, तुम्हाला ते तुम्ही काय कमिटमेंट देता तुम्हाला माहिती पाहिजे. तर अशी पदाला न शोभणारी माणसं जेव्हा पदावरती बसलेली असतात तेव्हा काय होतं, तेव्हा विश्वंभर चौधरीसारख्या, असीम सरोदांसारख्या, कुमार सप्तर्षींसारख्या, तुषार गांधींसारख्या माणसांना बोलायला लागतं. आणि हे बोलण्याचं काम आता साहेब तुम्ही घोड्यावरती बसले, आता त्या वराती पुढे आम्ही असणार, वरातीच्या मागे पण असणार, आणि तुम्हाला त्या घोड्यावरनं त्या वरातीत तुम्हाला यायला लागणार. आणि सिन्नरच्या सभेला म्हणजे युवक क्रांती दलाचा राज्य कार्यवाह म्हणून हे आत्ताच आवाहन करतो, ज्यांना ज्यांना सिन्नरच्या सभेला यायचंय त्या सिन्नरच्या सभेची तारीख जेव्हा डिक्लेअर होईल तेव्हा डिक्लेअर होईल, पण कमीत कमी मनामध्ये तरी येऊ द्या. हे विषय असा आहे की हे कशासाठी बोलतात, काय काय म्हणजे मला जेव्हा हे हे ह्यांना जेव्हा मी फोन केला तेव्हा मी म्हटलं मला आता जे हे तुमच्याशी बोललोय हे मी माझं वाक्य हे होतं की जिथं हरवलंय तिथं शोधलं पाहिजे. दुसरं वाक्य असं होतं की म्हटलं मला हे म्हटलं मला सहन नाही होते, आणि म्हटलं जेव्हा पिक्चरमध्ये असे हे असतं ना तेव्हा असा beep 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 आवाज येतो, तर म्हटलं ते सगळं माझ्या मनामध्ये चाललेलं आहे. तर हक्कभंगाचं काही होणार नाही झालं तर तुम्ही वकील म्हणून माझ्याबरोबर असालच. तर <laughs> अध्यक्ष विधानसभेचे ते पण वागत नाहीत त्यांच्या. तर आपल्याला एक जे कोणी कोणासारखे वागत नसतील त्यांच्या पदाला शोभेल, पण आपल्याला ह्या भारतीय संविधानाने भारताचं नागरिक म्हणून जी जबाबदारी दिली आहे ती आपल्या सगळ्यांना पार पाडायची आहे आणि त्या जबाबदारीच्या दिशेने आपल्याला जायचं आणि त्याची संकल्पाची ही सभा आहे. तुम्हाला दादांनी सांगितलं की त्यांनी आज तुम्हाला ते सर्टिफिकेट दिलं. त्यांनी सर्टिफिकेट दिल्यावरती माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ते नाकारता येणार नाही. त्यांनी सर्टिफिकेट दिलं मला जबाबदारी घेऊन. मी असं म्हणणार नाही की सावलीसारखं इतकं खोटं बोलता मला येणार नाही, पण जिथं जिथं गरज असेल तिथं तिथं तुमच्या बरोबरीने आम्ही असणार हे आश्वासन देणारी ही सभा आहे. आणि त्या जबाबदारीची युवक क्रांती दलाच्या सर्व कार्यकर्त्यांना, संदीप बर्वे असेल, आप्पा अनारसे असेल, सचिन पांडुळे असेल, आमचा रोहन गायकवाड असेल, इथं अजय नेमाने आहेत, विवेक काशीकर आहेत, प्रत्येकाला आम्हाला जबाबदारीची जाणीव आहे. आणि आत्तापर्यंतचा आमचा इतिहास आहे, आम्ही जी जबाबदारी घेतली ती आम्ही पार पाडलेली आहे, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे बोलायचं म्हणून बिलकुल बोलत नाही मी. आता हे दोन दोन निर्भय बनववाले आणि आमचे गुरु निर्भय बनववाले म्हणून मी निर्भयपणे बोललो, तुम्ही शांतपणे ऐकून घेतलं. Thank you, धन्यवाद.